रिटायर हटाव हटाव हटाव. आज या ठिकाणी सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सुरुवातीपासून सर्व सभासद संचालक आमच्याबरोबर बाबासाहेब बोडके असतील, महेंद्र इंगे सर असतील, वसंत खेडकर सर असतील, हे सर्व संचालक मंडळ त्याचप्रमाणे सर्व संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. सुरुवातीपासूनच सर्व सभासदामध्ये एक जोशाचं वातावरण या ठिकाणी तयार झालं होतं. याचं कारण असं आहे की कुणालाही या ठिकाणी खपत नाहीये की ज्या ठिकाणी तीन तीन चार चार वर्षे होऊन सुद्धा निवृत्त संचालक कारभार पाहतोय. इथं चेअरमन असेल, संचालक मंडळ असेल, सत्ताधारी कुणीही कारभार पाहत नाही. परंतु आमच्या घटनेचा सोसायटीचा बायलॉज असा आहे की ज्या दिवशी निवृत्त होईल त्या दिवशी त्याचं सभासद रद्द होतं. आज मात्र सभेमध्ये सुद्धा निवृत्त संचालक या ठिकाणी काम सांगत होते. सगळ्या जिल्ह्यातील सभासदांचा विरोध असताना सुद्धा सगळी सभा आज या ठिकाणी त्याच मुद्द्यावर जिंकलेली आहे. त्यानंतर सत्ताधारी संचालक मंडळामध्ये पाच संचालकाच्या नावे कर्ज होती, त्याने ती कर्ज भरली नव्हती. निवृत्त झालेले संचालक होते, ते डिसमेंबर झाले नाही, त्यांचे कर्ज भरले नव्हते आणि त्या ठिकाणी सर्व सभासदांनी त्यांना त्याच्या जाब विचारला, त्याचं उत्तर त्यांना देता आलं नाही. अक्षरशः चेअरमन हातबल झाले होते, सत्ताधारी संचालक मंडळ हातबल झाले होते. निश्चित ही सभा आज विरोधकांनी जिंकलेली आहे.
यामध्ये बरेचसे मुद्दे असे सभासदांना दिसून आले की बऱ्याचशा पोटनियमांचं उल्लंघन करून हे सत्ताधारी संचालक मंडळ कारभार करत आहेत.
दानवे सर.
उदाहरणार्थ आमचं सेवानिवृत्तीनंतर कंपल्सरी त्याला डिसमेंबर सभासद रद्द केलं केलं पाहिजे, परंतु या सत्ताधारी संचालक मंडळामध्ये अनेक संचालक असे आहेत की ते सेवेतून निवृत्त होऊ नये आज सभासद रद्द करत नाहीत. त्यानंतर त्यांच्याकडे अनेक प्रकारचे कर्जबाकी आहे. सोसायटीचा पोटनियम सांगतो, कर्जबाकी नील केल्यानंतर त्याला त्याचे शेअर्स आणि ठेव परत दिले जाते, परंतु विद्यमान संचालक मंडळांनी आज सभागृहाची पूर्ण दिशाभूल केली आहे आणि सांगतायत की त्यांच्याकडे जमा जास्त आहे आणि कर्ज कमी आहे. मग इतर सभासदांना न्याय वेगळा आणि विद्यमान संचालकांच्या जे जवळचे आहेत, बगलबच्चे आहेत त्यांना मात्र न्याय वेगळा दिला जातो. त्यामुळं आजच्या सर्व सभेमध्ये सर्व सभासदांनी बहुसंख्य मताने संचालक मंडळाचा निषेध केलेला आहे.
निवृत्त होऊनही निवृत्त होऊनही कर्जदार आहेत आणि त्यांच्याकडं कर्ज बाकी आहे असा मुद्दा मी त्यावेळेस प्रश्न विचारला. त्यावेळेस कोणतंही उत्तर या सत्ताधारी मंडळाला देता आलं नाही आणि असे पाच ते सहा संचालक की जे कर्ज स्वतःकडे असून निवृत्त झालेले आहेत त्यांच्याकडं कर्ज बाकी आहे. म्हणजे एका सभासद भगिनीचं या ठिकाणी मी मगाशी ऐकलं की तिचे कर्ज तिला जामीनदारांनी कर्ज थकवलं तर तिचे हप्ते त्याच्या पगारातून कट झाले. मग या संचालकाकडे कर्ज बाकी का, यांना डिसमेंबर का केलं नाही, कर्ज भरून का घेतलं गेलं नाही? म्हणजे सभासदांना एक न्याय आणि संचालकांना एक न्याय ही दुहेरी भूमिका या संचालक मंडळाची आहे. निश्चितपणे हा कारभार ते जरी म्हणत असले पारदर्शी तर तो भ्रष्टदर्शी आहे, हे मी या ठिकाणी नमूद करतो. दुसरी गोष्ट की या संचालक मंडळाला नावं घोषित करायला, या संचालकाची नावं घोषित करायला सुद्धा अक्षरशः लाजीरवाणी गोष्ट वाटली, नावं घोषित सुद्धा केली नाहीत आणि या संचालकाचे चेहरे तर या ठिकाणी पाहण्यासारखे झालेले होते.
सत्तेवर आलंय तो मुद्दा म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी भोसले सर असतील, मरकड सर असतील, हे सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी डिसमेंबर केलं आणि त्या मुद्द्यावर त्या ठिकाणी ते सत्तेवर आलेले आहेत. आणि आज जे काही या ठिकाणची आपली जी काही सोसायटी चालवतात असे जे काही निवृत्त संचालक आहेत ते त्या ठिकाणी सभासद आहे आणि बरेचसे निवृत्त संचालकावर त्या ठिकाणी कर्ज येणे बाकी आहे. त्याच मुद्द्यावर आता येत्या काळामध्ये ते निवडणूक लढवणार आहेत. नक्कीच परिवर्तन मंडळ त्या ठिकाणी जोरदारपणे त्या ठिकाणी त्यांना परिवर्तन मंडळ त्या ठिकाणी सर्व सभासदांना हे दाखवून देणार आहे आणि नक्कीच परिवर्तन मंडळ सत्तेवर येणार आहे.
आठवड्यामध्ये संचालक मंडळाची मिटिंग झाली. त्यामध्ये मी स्वतः विरोधी संचालक म्हणून बाबासाहेब बोडखे, त्या मिटिंगमध्ये मी स्वतः विषय काढला की यावर्षी सर्व सभा साधारण सभेमध्ये कृपा करून गोंधळ होता कामा नये, त्याची दक्षता तुम्ही सत्ताधारी मंडळांनी घ्या. दरवेळेस तुम्ही कुणाला तरी खुणावताय आणि ते काहीतरी चुकीचं करतात आणि सभा गुंडाळली जाते, पण यावेळेस सभासदां सभासद बांधवांच्या सर्व प्रश्नांची उत्तरं ही मुद्देसूद गेलीच पाहिजेत. आम्ही सत्ताधारी संचालक मंडळाला स्पष्टपणे सांगितलं चेअरमन आणि त्यांना की तुम्ही सत्ता ज्या वेळेस सभासद प्रश्न विचारतील त्यावेळेस त्या प्रश्नांची उत्तरं एकदम जे सत्य आहे तेच द्या. जर तुम्ही खोटी उत्तरं दिली तर आम्ही तिथं सत्य मांडणार आहे. त्यामुळे मी स्वतः सर्व पुरावे बरोबर आज घेऊन आलो होतो आणि त्यामुळं सत्ताधारी मंडळाला सभासद बांधवांनी विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं देताना त्यांना अडथळे आले का तर ते खोटं बोलू शकत नव्हते जाहीरपणे, कारण आमच्याकडे लिखित स्वरूपात पुरावे होते. त्यामुळं सभासदांच्या सर्व प्रश्नांच्या उत्तरांना त्यांना तिथे द्यावंच लागलं. आणि जे स सदस्य सदस्य सेवानिवृत्त झाले आणि सेवानिवृत्त होऊन सुद्धा नियमबाह्य पद्धतीने ते आज तागायत संस्थेचे सभासद आहेत, तीन तीन चार चार वर्ष आहेत, त्यांच्या कपाती शाळांमध्ये जातात, त्या कपातीला गोल गोल आळे करून देत आहेत ते, ह्या नियमबाह्य पद्धतीने ते आज संस्थेमध्ये थांबलेले आहेत. हे एकदम चुकीचं आहे. सर्व सभासदांची ते दिशाभूल करून त्या आत्तापर्यंत त्यांचं राजकारण करत होते, परंतु विरोधी संचालक मी असेल, महेंद्र हिंगे असतील, अप्पासाहेब शिंदे असतील, वसंत खेडकर असतील व आमचे सर्व मंडळाचे सर्व सभासद असतील, सदस्य असतील, आम्ही त्यांच्यावर तीव्र स्वरूपाचे त्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत. त्यांचा कारभार, त्यांनी केलेला भ्रष्ट कारभार हा सभासदांसमोर आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही. आणि येथून पुढे ज्या ज्यावेळी ते काही चुकीच्या गोष्टी करतील ते सभासदांच्यासाठी, संस्थेच्या हितासाठी आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी लढणार आहोत आणि येणाऱ्या काळात ही सत्य सर्व सभासदांसमोर आम्ही आणणार आहोत.